अ, नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला इथं स्क्रीनवरती हे दोन अ, आपल्याला दिसतात प्रश्न, अ, महत्त्वाचे प्रश्न आहेत कारण बोर्ड परीक्षेला येऊन गेलेले आहे. हा जो एक प्रश्न तुम्हाला दिसतोय हा पहिला प्रश्न तो नोव्हेंबर अ, दोन हजार वीसला आणि मार्च दोन हजार बावीसला येऊन गेला होता आणि हा मार्च दोन हजार एकोणीस आणि जुलै दोन हजार एकोणीसला. म्हणजे बरेचसे प्रश्न जे आहेत ते बोर्डाच्या परीक्षेला रिपीट होतात आणि त्याच्यातलेच हे प्रश्न आपल्याला या ठिकाणी इथं दिसत आहेत. पण तर आपण हे प्रश्न सुरुवातीला समजून घेऊयात. बघा, पहिला प्रश्न काय आहे की पी केंद्र व त्रिज्या तीन पॉईंट दोन सेमी असलेल्या वर्तुळाला त्यावरील एम बिंदूतून स्पर्शिका काढा. तर आता आपण वर्तुळाला जी स्पर्शिका काढणार आहोत ती स्पर्शिका केंद्राचा वापर करून काढणार आहोत. दोन प्रकारे आपण वर्तुळाला स्पर्शिका काढतो, तर ही केंद्राचा वापर करून कशी काढायची ते आपण बघूयात. बघा, पहिली गोष्ट तीन पॉईंट दोन सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळाला, आता त्रिज्या किती तीन पॉईंट दोन सेमी, मग आपल्या कंपासमध्ये आपण साधारणतः तीन पॉईंट दोन सेमी एवढं डिस्टन्स घ्यायचं. तर बघा ऑलरेडी योगायोगाने तीन पॉईंट दोन सेमीच आहे. ते डिस्टन्स घेऊन आपल्याला एक वर्तुळ काढायचं. पण वर्तुळ काढण्याच्या अगोदर आपण एक ना केंद्रबिंदू या ठिकाणी घेऊन ठेवूयात. एक लक्षात घ्या, केंद्रबिंदू आपण घ्या. केंद्र काय बाबा पी आहे, मग पहिला पी केंद्र घेतला. आता मी काय करणार, ह्या पी केंद्रावरती कंपासचं एक टोक ठेवायचं. खूप सोपा प्रश्न आहे. आणि एक वर्तुळ काढून घेतो. ओके, माझ्या हातामुळे कदाचित हे वर्तुळ व्यवस्थित तुम्हाला दिसणार नाही काढताना. तर बघा कशा प्रकारे वर्तुळ काढलं ते तुम्ही पण जरा समजून घ्या. बघा अशा प्रकारे आपल्याला हे वर्तुळ काढायचं आहे. ठीक आहे, तर नीट व्यवस्थित वर्तुळ काढायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल कसं काढलं. हां, ओके, अशा प्रकारे हे वर्तुळ इथून आपण मस्त असं काढून घ्यायचं आहे. ओके, झालं. आता हे वर्तुळ काढल्यावर आपल्याला काय करायचं आहे, या वर्तुळावरती एक घ्यायचं आहे. केंद्र पी झाली आणि त्रिज्या तीन पॉईंट दोन सेमी घेतली. आता याच्यावरती एम बिंदू, समजा मी इथं कुठंतरी हा एम बिंदू घेतो. अशा प्रकारे मी हा एम बिंदू घेतला. आता ह्या एम बिंदूतून मला काय करायचे, वर्तुळाला एक स्पर्शिका काढायची. केंद्राचा वापर करून काढू. चला, केंद्राचा वापर करून म्हणजे काय, पी आणि हा एम यांना जोडून एक पुढे आपल्याला एक रेषा काढायची, किरण काढायचा. समजा अशा प्रकारे काढला, असा घ्यायचा आहे. आणि इथे एक बाण काढायचा. हा बाण काढा मित्रांनो, मुलं बाण काढायला विसरतात बऱ्याचदा. ओके, आता यानंतर आपण काय करूयात, या ठिकाणी हा जो एम जो बिंदू आहे त्यावर आपल्याला कंपासचं टोक ठेवायचं आणि कितीही डिस्टन्स घ्यायचं. साधारणतः हे कंपासचं टोक ठेवून अंदाजे कितीही डिस्टन्स घ्या आणि ते डिस्टन्स घेऊन ते अंतर घेऊन या बाजूला एक कंस मारा इकडे असा, बरं का, दिसला तुम्हाला. आणि दुसरा कंस जो आहे ना तो या बाजूला मारा. अशा दोन बाजूला आपल्याला दोन कंस या ठिकाणी मारायचे आहेत. ओके, एक कंस इकडे मारला आणि एक इकडे. बघा दोन कंस मारले मी. हा जो एक कंस तुम्हाला इथं दिसला असा आणि एक कंस इथं दिसला, हे दोन कंस. हे दोन कंस मारल्यानंतर काय करायचं, मी जरा एक काम करतो, जरा पेन्सिल बदलतो थोडीशी. हां, हे दोन कंस मारल्यानंतर काय करायचं आपल्याला, तर हे दोन कंस मारल्यानंतर एक छोटा रेषाखंड आपल्याला मिळाला आहे. या रेषाखंडाचे काय करायचं आपल्याला, एक लंब दुभाजक काढायचा या रेषाखंडाचा, हा कंस आणि हा कंस. मग त्यासाठी काय करायचं, दोन बिंदू मिळालेत ना आपल्याला. बघा इथे एक बिंदू मिळाला, हा असा मिळाला, आणि इथं हा दुसरा बिंदू मिळाला. ओके, तर या दोन बिंदूंना घेऊन आपल्याला एक रेषाखंड जो मिळाला आहे त्याचा लंब दुभाजक म्हणजे कसं, पी वर एक कंपासचं टोक ठेवायचं, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं साधारणतः अशा प्रकारे, आणि एक कंस मारायचा वर. ओके, एक वर एक कंस मारायचा आणि खाली एक कंस मारायचा. ओके, असे दोन कंस मित्रांनो आपण या ठिकाणी मारले.
तसंच आता इथं या बाजूला, आता या बाजूने मारला, आता या बाजूला कंपासचं टोक ठेवून इथून वर एक कंस मारायचा असा, बरं का, एक वर कंस मारला अशा प्रकारे बघा इथं असा, आणि एक आता आपण काय करू खाली एक असा कंस मारूयात. ओके, वर आणि खाली असे दोन बाजूने आपल्याला दोन कंस मारायचे. हे कंस मारल्यावरती बघा इथं मला एक बिंदू मिळाला, साधारणतः नीट बघितलं तर इथं एक मला बिंदू मिळाला, या दोन कंसांचा छेदन बिंदू, आणि वर एक मला बिंदू मिळाला. ओके, आता या दोघांमधून जाणारी एक रेषा मी काढणार. ह्या इथं असं कंपास आपली पट्टी ठेवणार माझी, आणि ह्या पट्टीमधून मी इथून अशा प्रकारे एक, अ, हे काढतो बरं का, अशा प्रकारे एक, अ, रेषा काढतो. ही जी रेषा आहे ती म्हणजे स्पर्शिका. आता इथं बघा नीट व्यवस्थित आपल्याला ह्या स्पर्शिकेला बाण करायचे. तर अशा प्रकारे ही स्पर्शिका काढली आपण. ओके.